नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर आज मी दुपारच्या स्वयंपाकामध्ये मेथीची भाजी बनवणार आहे आणि ही अशा पद्धतीने बनवणार आहे की लहान मुलं पण खातील. म्हणजे त्यांना ती भाजी कडू होते, त्यामुळे लहान मुलं थोडं नाक मुरडतात की नाही नको आहे म्हणून. पण अशा मी ज्या पद्धतीने आता बनवते त्या पद्धतीने जर तुम्ही ही भाजी बनवलात तर नक्कीच लहान मुलं खाणार आहेत. तर बघूया मी कशी भाजी बनवते. तर इथे मी मेथी चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ती बारीक मी चिरून घेणार आहे. तुम्ही अशी घेतलात तरी चालेल, कारण मी देठं कमी घेतलेली आहेत, फक्त पानं पानंच जास्त घेतलेली आहेत. जर देठं जास्त असतील तर चिरून घ्यावी लागते. आता इथे मी मेथी घेतली चिरून आणि खोबरं घेतलं आहे. इथे मी मूग डाळ सकाळी भिजत घातली होती, ती छान भिजलेली आहे. आणि इथे कांदा घेतला आहे, थोडी मिरची घेतली. पण कांदा थोडा जास्त घ्यायचा, त्याच्यामुळे काय होतं, भाजीचा जो कडवटपणा आहे ना तो थोडा कमी होतो, त्यामुळे भाजी छान लागते. आता आपण भाजी बनवून घेऊया. आता इथे मी तेल घातलं आहे, कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये तेल घातलं आहे. पण हे तेल आहे ना थोडं पालेभाजी, कोणतीही पालेभाजी असेल ना तर त्याच्यामध्ये थोडं जास्त तेल लागतं, त्यामुळे ते छान होतात. आता इथे मी पहिल्यांदा तेल चांगलं तापलेलं आहे, मिरची घालून घेते. आता याच्यामध्ये मी हा चिरलेला कांदा घालून घेते. तो अगदी चांगला गुलाबी रंगावर होईपर्यंत परतून घ्यायचा. ह्याच्यामध्ये मी थोडी हळद घालते, पण ही हळद ऑप्शनल आहे, तुम्हाला जर वाटलं तरच घाला, नाही घातली तरीही चालते. आता इथे बघू शकता कांदा शिजत आलेला आहे. आता ही जी मूग डाळ मी सकाळी भिजत घातलेली ती याच्यामध्ये घालणार आहे, म्हणजे कांद्याबरोबर ती देखील शिजून जाईल. याच्यामध्ये पाणी वगैरे मूग डाळ शिजण्यासाठी पाणी घालायची काही गरज नाही आहे, ती भाजीबरोबर शिजून जाते. ऑलरेडी ती भिजलेली आहे, त्यामुळे फार शिजवण्याची गरज नाही आहे.
ती आता थोडी वाफेवर मी शिजवून घेते. आता इथे कांदा शिजलेला आहे, डाळ पण शिजलेली आहे, तेल छान सुटलेलं आहे. आता मी याच्यामध्ये भाजी घालून घेते. अशा पद्धतीने जर तुम्ही मेथीची भाजी बनवला तर ती अजिबात कडू लागत नाही आणि भाकरीबरोबर तर अजून छान लागते. छान अशी परतून घेते आता भाजी. भाजीला बघू शकता छान कलर आला, वास पण छान येतो. मी अशीच शिजवून घेणार आहे, याच्यामध्ये झाकण याच्यावर ठेवणार नाही आहे, कारण जर आपण कोणत्याही पालेभाजीवर जर झाकण ठेवलं तर ती त्या भाजीचं कलर जो असतो ग्रीन कलर तो थोडा कमी होतो. त्यामुळे मी आता ही अशीच शिजवून घेणार आहे न झाकण ठेवता. आता तुम्ही मला दाखवते, हे बघा भाजीला चांगलं पाणी सुटलेलं आहे, त्यामुळे काही पाणी ॲड करायची काही गरज नाही आहे. आता याच्यामध्ये मी थोडं ओला नारळ घालून घेते. आता ही मी अशीच थोडा वेळ शिजवून देते. आता याच्यामध्ये मी थोडं मीठ घालून घेते. मीठ हे पालेभाजीमध्ये कधीही शेवटला घालायचं, कारण ती भाजी शिजून कमी होते. त्यामुळे आपला जर सुरुवातीलाच घातला मीठ तर आपला अंदाज चुकतो, आपण तेव्हा ती जास्त असते त्यामुळे आपण जास्त घालतो, त्यामुळे खारट होण्याची शक्यता असते. त्यामुळे भाजी शिजल्यानंतर किंवा शिजत आल्यानंतर हे मीठ घालायचं आणि पाणीसुद्धा सुटतं.
इथे बघा, भाजी आपली झालेली आहे. आता पाणी पण नाही आहे त्याच्यामध्ये, छान कोरडी झालेली आहे. तर ही भाजी आहे ती तुम्ही अजून वेगळ्या पद्धतीने देखील बनवू शकता. म्हणजे लसूण, लाल तिखट, कांदा असं वापरूनसुद्धा तुम्ही बनवू शकता. पण मी ही वेगळ्या पद्धतीने बनवली आहे आणि ती जी रेसिपी आहे ती मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. आणि ह्या पद्धतीने एकदा तुम्ही बनवून बघा, खूप छान होते भाजी. वाससुद्धा छान येतो आणि कलरसुद्धा मेथीचं चेंज झालेला नाही. धन्यवाद.